याद ही नहीं।
Hi friends, Shri Swami Samarth.
लेकिन पंजाब वाले तो बड़े smart निकले।
तर फ्रेंड्स, सायंकाळचे 7:30-8 वाजलेले होते आणि मला स्वयंपाक बनवायचा होता, म्हणून मी लागले होते इथं घाई गडबडीत स्वयंपाक बनवायला, कारण कितीही लवकर केलं ना तर उशीर होतोच मला, त्यामुळं मी हळूहळू लवकरच सुरुवात करते.
मेरे लिए बना मैंने उसे फंसाने के लिए, लेकिन मैं फंसने वाला नहीं हूँ, फंसाने वाला हूँ। सरदार, वरना तेरे खिलाफ ये पक्का सबूत है। और ये लोग जो सब कह रहे हैं, अगर तुम मुझ पर केस करके मुझे हवालात से बंद करवा देंगे तो एक तो मैं हवालात में रह नहीं पाऊंगा, ऊपर से मेरी वाइफ का कुछ पता चलेगा तो वो जेल की सजा से भी बड़ी सजा देगी और मेरा ससुर तो मुझे दिया हुआ सारा बिजनेस वापस ले लेगा और मुझे दाव भेज कुछ सोच सरदार, कुछ सोच।
आणि बघा, मी गप्पा मारत मारत इथं स्वयंपाक बनवत होते, कारण माझ्याजवळ गप्पा मारायला आमच्या सासूबाई आणि माझी मुलगी राहत असते घरात. दोघंजण आम्ही गप्पा मारत स्वयंपाक करतो. आणि त्यानंतर बघा, माझी हळूहळू सुरुवात झाली. आणि हे गव्हाचे सांडगे आहेत, तुमच्याकडे पण असतात का मला नक्की सांगा कमेंट करून.
क्या सोच रहा था सरदार? बाबूजी, पांडे जी वो कुछ सोच नहीं रहे हैं,
आणि बघा, त्याची रेसिपी अगदी सोपी आहे, मोजक्या वस्तूंमध्ये त्याची रेसिपी होते.
उनकी बोलती बंद हो गई है।
आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.